मराठवाड्यात दुष्काळाची गंभीर होणारी परिस्थिती लक्षात घेऊन आपलाही खारीचा वाटा असावा म्हणून अनेक जण पुढे सरसावलेत. लोकप्रतिनिधींनी या लोकचळवळीकडे पाठ फिरवली असली तरीही हिंगोलीचे खासदार rajiv satav यांनी मात्र श्रमदानाच्या कामात वारंवार हजेरी लावत पाण्यासाठी श्रम करणाऱ्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी कन्हैया खंडेलवाल यांनी.
महाराष्ट्रातील अनेक गावामध्ये सध्या वॉटर कप स्पर्धेसाठी श्रमदान करण्यात येत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी तालुका सुद्धा वॉटर कप स्पर्धेसाठी निवडण्यात आलेला आहे. कळमनुरी तालुक्यातील एकशे दहा गावामध्ये हिंगोलीचे खासदार rajiv satav हे स्वतः येऊन कामं करत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता की मी सध्या उभा आहे पार्टी मोड या गावाच्या गावाच्या परिसरामध्ये. या ठिकाणी हिंगोलीचे खासदार rajiv satav हे स्वतः श्रमदान करत आहेत. दिल्ली सोडून ते हिंगोलीला येऊन अनेक गावामध्ये रोज श्रमदान करत आहेत. आपण त्यांनाच विचारून घेऊयात नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया आहे. भाऊ, मला तुम्ही सांगा की दिल्ली सोडून तुम्ही वारंवार हिंगोलीला येत आहेत, अनेक गावामध्ये जात आहेत, श्रमदान करताय, काय करताय, तुम्हाला काय करायचं?
ज्या पद्धतीनं paani foundationच्या माध्यमातून अनेक गावं दुष्काळग्रस्त दुष्काळमुक्त होण्यासाठी खूप मदत झालेली आहे. मागच्या वर्षी माझ्या लोकसभा मतदारसंघातील उमरखेड या तालुक्यात खूप चांगली कामं उभी राहिली आणि तिथं अनेक गावं ही दुष्काळमुक्त झाली. आमचा कळमनुरी तालुका हा अत्यंत दुष्काळग्रस्त असा तालुका आहे. यावर्षी अनेक गावांना टँकर लागलेले आहेत आणि त्यामुळं तुम लढो हम कपडे संभालते असं म्हणून हा विषय मार्गी लागू शकत नाही. तर त्यासाठी येणाऱ्या काळात स्वतः आपण सगळ्यांनी मेहनत केली पाहिजे आणि नेत्यांनी तुम्ही करा आणि आम्ही बघतो असं म्हणून चालणार नाही. पहिली कुदळ ती नेत्यांची लागली पाहिजे आणि जर नेते सगळे कामाला लागले तर गाव कामाला लागणार आहे. आणि मला वाटतं आम्ही सगळेच जण त्या दृष्टिकोनातून लागलेलो आहोत. आपला भाग हा दुष्काळ मुक्त झाला पाहिजे आणि त्यासाठी स्वतः आपला खारीचा वाटा आपण दिला पाहिजे.